रोज सकाळी साडेचारला बाबा उठायचे. अंगातला जुना कोट, एक लांब शाल आणि हातात एक कापडी गाठोड. त्यात काय असायचं माहितीये? शिळ्या भाकरी आणि एक मिरच्यांचं लोणचं. बाबा म्हणायचे, शेतात घाम गाळायचा असतो, हॉटेल नाही हे. आम्ही लाजायचो, कधी संकोचायचो. शिळ्या भाकरी खाणारे बाबा गाठोड घेऊन शेतात जाताना पाहून शहरातल्या लोकांसमोर वाटायचं, बाबा थोडं आधुनिक व्हा ना. एक दिवस आम्ही शहरात निघालो. मोठं व्हायचं होतं ना. बाबा मात्र तिथंच राहिले, त्यांच्या गाठोड्यातल्या भाकयांसोबत. काही वर्षांनी मी परत गावाकडे आलो. बाबा गेले होते. शेतात काम करताना अचानक माझ्यासमोर तेच गाठोड ठेवलं होतं. मातीने माखलेलं, पण अजून टिकून होतं. गाठोड उघडलं. दोन शिळ्या भाकरी आणि मध्ये एक जुनी चिठ्ठी. रेवा, हे गाठोड रोजचं झालं ग. पण हे फक्त पोटासाठी नाही. यात तुझं आठवणीतलं लोणचं असतं, तुझ्या हाताच्या भाकरीची चव असते आणि सगळ्यात महत्वाचं, यामध्ये तुमचं स्वप्न असतं. तू म्हणाली होतीस, आपला मुलगा मोठा होईल, मी भाकरी खाईन, पण त्याला पिझ्झा खाऊ देईन. तो दिवस लवकर यावा म्हणूनच रोज गाठोड घेऊन जातो. तुझा गणू. त्या गाठोड्यात शिळ्या भाकरी नव्हत्या. त्या होत्या त्याग, प्रेम आणि स्वप्नांच्या पाकिटात गुंडाळलेल्या भावना. आपल्यासाठी जेवण गरम असावं लागते, पण कधी कधी शिळ्या भाकऱ्यांतलं प्रेम इतकं गरम असतं की काळजाचं गाठोडं उघडून टाकतं.
अशाच नवनवीन गोष्टीसाठी आजच चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा कथा जीवनाच्या या आपल्या चॅनेलला.